डब्यासाठी म्हणा, लहान भुकेसाठी म्हणा, आदल्यामधल्या वेळेत वन पॉट डिश किंवा वन पॉट मील आपण म्हणतो ना, तशी ही अगदी रेसिपी आहे. यामध्ये अगदी कार्ब पण आहे, प्रोटीन पण आहे आणि पोळी सेपरेट लाटायची अजिबात गरज नाही. मुख्य म्हणजे एक दिवस आधी रात्री हे पीठ तयार करून सकाळी पटपट टाकून हे पराठे मुलांना डब्यामध्ये देऊ शकता, तुम्हाला घेऊन जाऊ शकता. भाज्या आहेत यामध्ये भरपूर. हा, तुम्ही बघा काय सुंदर म्हणजे रेनबो पराठा, पण तोही अंड्याचा, फायबरयुक्त, प्रोटीनयुक्त, कार्ब पण आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अतिशय झटपट तयार होणारा अंड्याचा पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला चपाती लाटायची गरज नाही आहे किंवा काही ॲडिशनल ब्रेड आणायची गरज नाही आहे. मुख्य म्हणजे वन पॉट मील आपण म्हणतो ना, तसा हा पराठा बनवून तयार होतो. एक दिवस आधी रात्री तुम्ही हे बॅटर तयार करून दुसऱ्या दिवशी सकाळी बनवून खाऊ शकता, मुलांना डब्यामध्ये देऊ शकता, स्वतःसाठी नाश्ता म्हणून बनवून खाऊ शकता. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. सगळ्यात आधी पहिली आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे अंड. एकच अंड मी घेणार आहे. एक अंड्यापासून दोन व्यवस्थित जाडजूड पराठे बनवून तयार होतात. आता हे अंड फोडूयात. येस, तर यामध्ये घालायचं आहे पाव कप पाणी, 4 चमचे पाणी, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची, मिरपूड आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि हे सगळं एकत्र व्हिस्क करून घ्यायचं. मस्त. आता यामध्ये आपण घालतोय पाव कप गव्हाचं पीठ. आता आपल्याकडे ना बरीच मंडळी असतात किंवा काही मंडळी असतात अशी असतात, बरीच नाही, की ज्यांना असं ग्रॅममध्ये मेजर करून खायला आवडतं. इतके ग्रॅमच कार्ब गेले पाहिजे, इतके ग्रॅमच प्रोटीन गेलं पाहिजे. तर ही परफेक्ट अशी रेसिपी त्या लोकांसाठी आहे की पाव कप इथे आपण फक्त गव्हाचं पीठ वापरलं आहे आणि हे अगदी प्रमाण अचूक आहे. पाण्याचं पण प्रमाण अचूक आहे. तुम्हाला वाटलं की नाही खूप दाटसर बॅटर होतं तर थोडं 1-2 चमचे पाणी वाढवा. क्या बात आहे, मस्त अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता पराठा तयार करूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तवा इथे गरम करायला ठेवलेला आहे. आमच्याकडे ना हा ऑमलेट स्पेशल वेगळा तवा आहे. मी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे नॉनव्हेजची काही भांडी सेपरेट आहे. आता यामध्ये ऑलिव्ह ऑइल घालते. ऑलिव्ह ऑइल मला प्रचंड आवडतं, म्हणजे तेल कुठलं खायला आवडतं जर मला विचारलं, साजूक तूप नंतर स्निग्धांशाचा कुठला प्रकार आवडतो तर तो म्हणजे ऑलिव्ह ऑइल. आहा, पण मी हे खात नाही, माझ्या लेकीला पण आवडतं ऑलिव्ह ऑइल म्हणून तिच्यासाठी करते. पण बऱ्यापैकी सूपमध्ये, सॅलडमध्ये ते कच्चा चमचाभर टाकून खायला पण ऑलिव्ह ऑइल खूप छान लागतं. आता हे तयार पीठ घ्यायचं, तवा आहे गरम, गरम तव्यावर हे पीठ छानपैकी घालून घ्यायचं. आता पीठ घातल्या घातल्या यावर जाईल लाल तिखट, चाट मसाला. मसाले आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. भाज्या जातील त्यामध्ये मका, कॉर्न, टोमॅटो, कांदा बारीक चिरलेला आणि ढोबळी मिरची बारीक चिरलेली आणि अगदी चिमूटभर भाज्यांवर मीठ, म्हणजे भाज्यांनाही चव लागेल, आणि मिरपूड. आहे की नाही भन्नाट डिश, म्हणजे अगदी सगळंच आहे यामध्ये. प्रोटीन आहे, कार्ब्स आहे, खूप सारं फायबर आहे, कारण खूप साऱ्या भाज्यांचा यामध्ये वापर आहे. आता एक बाजू छान भाजली गेली की हे उलटवून घ्यायचं आणि अजिबात तव्याला चिकटत तर नाही. वा, काय खरपूस भाजला गेला पराठा. आता भाज्या पण आपल्याला छानपैकी भाजून घ्यायच्यात, म्हणजे त्या छान शिजतात. चला, वाह क्या बात है, वाह क्या सीन है असंही आपण म्हणू शकतो. हा हा हा. आणि आता हा अंड्याचा पराठा काढूयात. लगेच खाणार असाल तर ताटात, वेळाने खाणार असाल तर असा जाळीवर, म्हणजे मग तो सॉगी अजिबात बनत नाही. भाज्या टाकून द्यायच्या पुन्हा पराठ्यावर. आणि आता याच पद्धतीने दुसराही पराठा बनवून घेते, पण तुम्ही बघू शकाल काय अफलातून दिसतोय. कशासोबत खायचा, काहीच कशासोबत खायची गरज नाही. यामध्ये सगळं आहे, मसाले आहेत, भाज्या आहेत. अगदीच तुम्हाला वाटलं तर सॉस बरोबर वगैरे खा, पण एक दिवस आधी रात्री हे मिश्रण तुम्ही तयार करून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी असं गरमागरम तयार करून खाऊ शकता. पुन्हा भेटूयात अशाच मस्त सोप्या रेसिपीसोबत आणि परफेक्ट मेजरमेंटसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.